गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपला स्वातंत्र्य दिन, भारतमातेच्या अभिवादनाचा आजचा दिवस, भारतमातेच्या पूजनाचा आजचा दिवस. जय मातृभूमी जीवनभर निशदिन तेरा ही गुण गाये, फिर भी तेरा पार नहीं हम पाये, ही आळवणी करण्याचा आजचा दिवस. तूने दिया खेलता बचपन फिर अथाह बलशाली यौवन, शतशत जीवन तेरी सेवा का हम अवसर पाये, हा संकल्पही करण्याचा आजचा दिवस. पण मित्र हो, भारतीय स्वातंत्र्याचा हा मंगल दिन तुम्हाला मला साजरा करता येतो आहे तो हजारो स्वातंत्र्यवीरांनी या स्वातंत्र्यासाठी केलेल्या स्वतःच्या संपूर्ण समर्पणामुळे. खळखळू द्या अदय शृंखला हातापायात, देहाची काय तमा मरणाच्या दारात, पिचेल मनगट परिउरातील अभंग आवेश, तडिता घाते कोसळेल का तारांचा संभार, कधी हा तारांचा संभार, गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार. अशा स्वरूपाचा आवेश अंतःकरणात धारण करून जी मंडळी स्वातंत्र्याच्या वेदीवर स्वतःला संपूर्ण समर्पित करती झाली, हसत हसत देशाच्या स्वातंत्र्यासाठी वधस्तंभावर चालती झालीत, अशा हजारो राष्ट्रभक्तांच्या बलिदानातून मिळालाय तुम्हाला मला हे स्वातंत्र्य.
तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये हा स्वातंत्र्याचा सण साजरा करता यावा, ही दिवाळी अवतरावी, यासाठी स्वतःच्या संपूर्ण आयुष्याची होळी करून घेणाऱ्या त्या हजारो क्रांतीवीरांच्या अभिवादनाचाही आजचा दिवस. या क्रांतिकारकांपैकीच एक नाव मदनलाल धिंगरा. कोण आहेत मदनलाल धिंगरा? काय केलंय त्यांनी तुमच्या माझ्या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी? आपल्याला कल्पना आहे की आपल्या भारतातल्या वायव्य प्रांतामध्ये पंजाब नावाचं एक राज्य आहे. धनधान्यानं संपन्न असं हे पंजाब भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आघाडीवर असणाऱ्या अनेक अग्रणी क्रांतिकारकांचं जन्मस्थान. या पंजाबमध्येच साहिबमल दत्तीमल नावाच्या एका अतिशय गर्भश्रीमंत व्यापाऱ्याच्या घरी मदनलाल धिंगरांचा जन्म झाला आहे. साहिबमल श्रीमंत आहेत. आपल्या मुलांना खूप शिकावं, परदेशात जाऊन उच्च शिक्षण प्राप्त करावं, त्याच्या आधारावर चांगली सरकारी नोकरी मिळवावी आणि अतिशय सुखा समाधानामध्ये कुठलाही ओरखडा आयुष्यावर पडू न देता आनंदी आयुष्य त्यानं जगावं, अशी साहिबमलांची आपल्या मुलाबद्दलची स्वप्न आहेत. आणि म्हणून प्रचंड पैसा खर्च करून साहिबमल मदनलालला लंडनला शिकायला पाठवतायत. लंडनला आलेला मदनही एका सुखवस्तू घरातला, लाडाकोडात वाढलेला, श्रीमंती थाट असलेला असा तारुण्याच्या उंबरठ्यावरचा एक नवयुवक आहे. जगातलं सगळं जे उत्तम उत्तम आहे त्याचा आस्वाद घ्यावा, मन मानेल तसं फिरावं, उंची पदार्थांचा, खाद्यपदार्थांचा मनसोक्त अशा स्वरूपाचा आणि आस्वादन घ्यावं, हवी ती कपडी घालावीत, हव्या त्या पद्धतीने जगावं, अशा पद्धतीचं जीवनमान त्या नव्या, एका अर्थानं खूप सुबत्ता आणि समृद्धी धारण केलेल्या लंडन शहरामध्ये तो घालवतो आहे. आणि अशा पद्धतीने त्याचं आयुष्य सुरू असताना अचानक त्याचा परिसस्पर्श होतोय विनायक दामोदर सावरकरांशी. की घेतले व्रत नेहे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची बाण करी धरिले सतीचे, हा संकल्प घेऊन सशस्त्र क्रांतीचा केतू पालवत विनायक दामोदर सावरकरही आपल्या तारुण्याच्या उंबरठ्यावर त्याच वेळेला लंडनला दाखल झालेले आहेत. स्वधर्म आणि स्वराष्ट्र या भावनांनी प्रेरित असलेल्या सावरकरांनी तिथल्या भारत भवनामध्ये आपला डेरा जमवलेला आहे.
आणि हळूहळू आकाराला येत आहे भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्वार्पणाची उर्मी जागवणाऱ्या देशभक्त तरुणांचं एक संघटन. त्यासाठी सावरकर लंडनला शिकायला आलेल्या सगळ्या तरुणांना एकत्र जमवण्याचा प्रयत्न करतायत आणि याच प्रयत्नांमध्ये त्यांची भेट होतीये मदनलाल धिंगराशी. मदन त्यावेळेला स्वधर्म, स्वराष्ट्र या सगळ्या प्रश्नांपासून, सगळ्या विषयांपासून कोसो दूर आहे. आयुष्य हे फक्त उपभोगासाठी असतं असं मानणारा मदन, त्यांनी हॉटेल्समध्ये जावं, ठिकठिकाणी वाद्यवृंद असतात त्यांच्यासोबत नाचगाणी करावीत, अशी त्याची दिनचर्या. त्या मदनला सावरकर भारत भवनमध्ये बोलवायला सुरुवात करतात. ज्या भारत भवनामध्ये सदैव भारताचं स्वातंत्र्य, त्यासाठीची सशस्त्र क्रांती, त्यासाठीची आंदोलनं, त्यासाठी उभा करायचा निधी, त्यासाठी लागणारी शस्त्रास्त्र यांचीच चर्चा सुरू आहे. त्या भारत भवनाच्या एका गच्चीवर उभा राहून मदन गाणी म्हणतोय, नाच करतोय, खालून जाणाऱ्या लंडनमधल्या मुलींशी वार्तालाप करतोय. हे भारत भवनातल्या काही देशभक्त तरुणांना सहन होत नाही. तात्या, आपण सारी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारी नरशार्दुलांची जमात या अशा देशभक्तीनं भारावलेल्या वातावरणामध्ये वासनेच्या उकिरड्यावर आणि फिरणारं हे गांडूळ हवंच कशाला? स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्यांचे सहकारी प्रश्न विचारतायत. तात्या मात्र हसून त्यांना सांगतायत, थोडी वाट बघा, वेळ जाऊ द्या, बघा माझा मदन भारताच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्यात अग्रणी झालेला क्रांतीवीर, क्रांतीपुरुष असेल. असाच एक दिवस आहे. भारत भवनामध्ये काही खलबत सुरू आहेत. सावरकरांनी आपल्या दोन सहकाऱ्यांना, हेमचंद्र आणि सेनापती बापट, रशियाला पाठवलेलं आहे. रशियाहून ते बॉम्ब बनवण्याचं मॅन्युअल आणि यंत्रणा शिकून भारत भवनात परतलेले आहेत आणि आता प्रत्यक्ष बॉम्ब बनवण्याचं काम भारत भवनामध्ये सुरू आहे. काम अतिशय गोपनीय आहे. दारं खिडक्या बंद करून मॅन्युअलमधली सूचना वाचत वाचत आणि बॉम्बचं द्रावण तयार करण्यासाठी स्टोव्हवर ठेवल्या गेलेलं आहे आणि चर्चा सुरू आहे. कारण याच द्रावणापासून तयार झालेले बॉम्ब त्यानंतर भारतात पाठवायचे आहेत. ते कसे पाठवायचे, कोणत्या पद्धतीने पाठवायचे, या चर्चेमध्ये सगळे भारत भवनातले तात्यारावांचे, सावरकरांचे सहकारी गुंग झाले आहेत. आणि ते गुंग झाले असताना कोणाच्याच हे लक्षात येत नाही की स्टोव्हवर ठेवलेलं, गरम करायला ठेवलेलं ते द्रावण आता उकळीला आलाय. अचानक कोणाचं तरी लक्ष जातं आणि लक्षात येतं की अरे, आता काही क्षणामध्ये तप्त झालेल्या भांड्यामधलं आणि उफाळलेलं हे द्रावण कधीही उकळी बनून बाहेर पडेल. ते बाहेर पडलं आणि सांडलं तर क्षणार्धात आता होत्याचं नव्हतं होणार. कदाचित कदाचित त्या उकळत्या द्रावणाचा स्पर्श भारत भवनातल्या आणि त्या सगळ्या वस्तूंना झाल्याबरोबर त्याच ठिकाणी बॉम्बस्फोट होणार आणि कदाचित क्षणार्धात त्या साऱ्या भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांसह भारत भवनही जमीनदोस्त होणार, जळून खाक होणार. काय करायचं, कोणी करायचं, या सगळ्या विवंचनेत असताना आणि एक जण दुसऱ्याकडे बघत असताना तीरासारखा धावत येतोय मदन. हो, तोच मदनलाल धिंगरा जो बाहेरच्या गच्चीमध्ये एका ग्रामोफोनवर आवडती गाणी ऐकतोय. त्याला दिसतं बाहेरून की द्रावण उकळीला येत आहे. तीरासारखा धावत येतो. आपल्या हातांनी आता कुठल्याही सेकंदात बाहेर पडणारं ते द्रावणाचं भांड उचलतो आहे. शांतपणे तो जमिनीवर ठेवतो आहे. त्याच्या त्या कृतीनं द्रावणातला एकही थेंब भांड्याच्या बाहेर पडून जमिनीवर सांडत नाही. या सगळ्या कृतीमध्ये लालबुंद आणि तप्त झालेलं ते भांड हातात धरलेली मदनचे दोन्ही तळहात छिन्न विच्छिन्न झाले आहेत, जळले आहेत, त्याच्यातून रक्त वाहायला लागलेलं आहे, चिंधड्या उडाव्यात असं बिभत्स दर्शन त्याच्या त्या दोन्ही तळहातांचं घडत आहे. त्याची वेदना त्याच्या चेहऱ्यावर पण उमटू लागलेली आहे. पण क्षणभरच, दुसऱ्याच क्षणाला त्या चेहऱ्यावर कृतार्थतेचा एक आनंदही विरसतो आहे. तात्या ते बघतात, आवेगानं पुढे जाऊन मदनला गळ्याशी धरतात, त्याला घट्ट मिठी मारतात. दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहत आहेत. आपल्या सगळ्या सहकाऱ्यांकडे बघून म्हणतायत तात्या, बघितलत बघितलत, स्वराष्ट्र आणि स्वधर्म या जाणीवांचा स्पर्श झालेला माझा मदन, ज्याला कालपर्यंत तुम्ही तो काय करेल असं म्हणत होतात ना, तो काय करू शकतो याचं दर्शन त्यानं आज तुम्हाला मला घडवलंय. मित्र, यानंतर याच मदनलाल धिंगरानं कर्झन वायली नावाच्या एका क्रूर कर्म्या ब्रिटिश अधिकाऱ्याला लंडनमधल्या एका सभेमध्ये सर्वांच्या समक्ष भर दुपारी गोळ्यांची बौछार करून यमसदनाला पाठवलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्याचा प्रश्न जर जागतिक प्राचीवर न्यायचा असेल, या प्रश्नाचं भान सगळ्या जगाला द्यायचं असेल आणि आमची मागणी ही न्यायसंगत आहे, ती नैसर्गिक आहे. जगातल्या कुठल्याही समूहासाठी स्वातंत्र्य हा प्राणवायू असतो. हे जागतिक व्यासपीठावर मांडायचं असेल तर लंडनमध्ये काहीतरी घडवावं लागेल. या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मांडलेल्या विचाराला, तात्या, हे करायला मी तयार आहे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. या एका घटनेनं भारताचा स्वातंत्र्याचा प्रश्न जागतिक स्तरावर उमटेल, मी कर्झनला मारीन हा संकल्प करून पूर्ण सिद्धतेनं आणि कर्झन वायलीचा वध मदनलाल धिंगरानं केला आहे. धीरोदात्तपणे तो स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करतोय. स्वाधीन केल्यानंतर न्यायालयामध्ये त्याच्या विरोधात जो खटला चालतो त्या खटल्यामध्ये स्वतःचा प्रतिवाद तो स्वतः करतोय. त्या प्रतिवादामध्ये त्यानं दिलेलं जे भाषण आहे ते भाषण भारतीय स्वातंत्र्याची महती गाणारं भाषण आहे. ते भाषण भारतातला तरुण या स्वातंत्र्याच्या भावनेनं कसा अभिभूत झालेला आहे त्याचं दर्शन घडवणारं भाषण आहे. ते भाषण भारतातल्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीवीरांनी जो यज्ञजागर मांडलेला आहे त्याचं संपूर्ण तत्वज्ञान सांगणारं भाषण आहे. या भाषणाचा परिणाम स्वाभाविकपणे ब्रिटिशांवर होणार नाहीच, झालाही नाही. मदनलाल धिंगरांना फाशीची शिक्षा सुनावली जाते आणि भारत मातेचा हा महान सुपुत्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत हातामध्ये भगवद्गीता धारण करत वधस्तंभावर त्या दोरखुंडाला आवळून घेण्यासाठी चालत चालत पुढे जातोय. त्या फाशीच्या दोरालाच आणि वैजयंती मानून जणू तिची चुंबनं घेण्यासाठी सरसावलेल्या या मदनलाल सारख्या शेकडो देशभक्त तरुणांच्या आहुतीतून भारतीय स्वातंत्र्याची पायवाट तुमच्या माझ्यासाठी प्रशस्त झाली आहे. मित्र हो, कधी काही खूप काहीतरी समृद्धीचं आणि श्रीमंतीचं स्वप्न डोळ्यात साचवून लंडनमध्ये पाऊल ठेवलेला तो मदन, ज्याच्या आयुष्यामध्ये स्वातंत्र्य, स्वराज्य, स्वधर्म हे काहीही नव्हतं, एका वीर विनायक दामोदरांचा परिसस्पर्श होतो काय त्याला, आयुष्य बदलून जातं त्याचं आणि धीरोदात्तपणे भारताच्या स्वातंत्र्यासाठी तो स्वतःला समर्पित करतो आहे.
अशा मदनलाल धिंगरांसारख्या शेकडो स्वातंत्र्यवीरांच्या आणि सर्वस्वार्पणाचं फलित आहे मित्र हो तुमचं माझं स्वातंत्र्य. चला, आजच्या दिवशी संकल्प करूयात की या हजारो प्राणार्पणांनी, आहुतींनी मिळालेल्या स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी प्राणपणानं आणि कार्यरत राहूयात. त्यासाठी आणि गदिमांच्या शब्दामध्ये एक स्तोत्र गाऊयात. आसूर्यचंद्र नांदो स्वातंत्र्य भारताचे, येथे नसो निराशा थोड्या पराभवाने, पार्थास बोध केला येथेच माधवाने, हा देश स्तन्य प्याला गीतार्थ अमृताचे, आसूर्यचंद्र नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे.